ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक 18/11/75. चिरंजीव सौ सुशास सप्रेम आशीर्वाद. तुझं पत्र मिळालं. माझं येणं पुण्यनगरीला झालं नाही. आळंदीची वारी राहिली. पावसच्या वारीला मी गेले नाही. दिवाळीत मन उदास झालं होतं. पाडव्याच्या पहाटे आपण पावसला गेलो नाही. आळंदीला ज्ञानेश्वर माऊलींनी बोलवलं नाही. हे सर्व श्रावण सरीसारखं होतं. 12 वाजता अकस्मात पावसून गोकुळेंद्र आले. आपणहून घरी भिक्षेला आले. निजलेला देह चालता झाला. संध्याकाळपासून सर्वच बदललं. आरतीला गुरुबंधू रेळेकर, प्रमोद, यती गोकुळेंद्र आले. गुरुवारी तर सद्गुरूंची अद्भुत लीला घरातील अनपरिचित मंडळींनी प्रत्यक्ष पाहिली. श्रींनी गुरुवारी पादुकांच्या पूजेचा उत्सव करवून घेतला. या हातांनी पुरणपोळीचा स्वयंपाक कसा झाला कळत नाही. 48 तास कसल्याही व्यथेची पुसटसुद्धा जाणीव नव्हती. ते सर्व वर्णन प्रत्यक्ष भेटीत भरले डोळेच फक्त सांगू शकतील. देहसुखासाठी देहस्वास्थ्य नाही, स्वरूपानंद लुटण्यासाठी देहधारणा आहे. सद्गुरू कृपेने हे घडीघडी अनुभवते. तुला मी येऊ शकले नाही म्हणून वाईट वाटलं नव्हे, मलाही तितकंच वाईट वाटलं. सुशा, पण मन आपल्या स्वभावानुसार खिन्न झालं तरी स्वानंदात रमण्याची कला सद्गुरू माऊलींनी सांगितली आहे. नाही, ती सतत लक्षात ठेवून आपल्याला साधते की नाही हे गुरुमाऊली पाहते आहे. श्री जोशी सरांनी तुझ्या मुखातून निघालेले वाक्य सांगितलं. फार धन्य धन्य झाल्यासारखं वाटलं. गुरुमाऊलींनी सांगितलंय, जो आनंद दुसऱ्या कशावर अवलंबून नसतो तो खरा स्वरूपानंद.
सुशा, गुरुकृपेच्या धारा अंतरी वर्षल्याविना ही अशी समजूत कधी होणं संभवनीय तरी आहे का? श्री सत्यदेवानंदांनी आधीचं एक वाक्य सांगितलं होतं, ज्ञानेश्वरी भक्त होण्यासाठी वाचावी. श्रींचा हा निरोप मला वाटला आपल्यासाठीच आहे.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण हरी.